दहावीच्या पेपरनंतर बेपत्ता झालेल्या मुलीचा अखेर लागला शोध. पेपर झाल्यावर मुलगी झाली होती बेपत्ता. पण सविस्तर हकीकत अशी की दिनांक सव्वीस तीन दोन हजार चोवीस रोजी इयत्ता दहावीचा पेपर सुटल्यानंतर मुलगी घरी न आल्याने राहुरी पोलीस ठाण्यात तीनशे छत्तीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे त्रेसष्ट प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर गोपनीय बातमीदाराच्या मार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे व गुन्ह्याचे तांत्रिक विश्लेषण करून नमूद गुन्ह्यातील अल्पवयीन मुलीला राहुरी पोलीस स्टेशनच्या पथकाने शिक्रापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतून ताब्यात घेतले. सदर कारवाई माननीय राकेश ओला, पोलीस अधीक्षक सो अहमदनगर, माननीय वैभव कलुबर्मे, अपर पोलीस अधीक्षक अहमदनगर, माननीय बसवराज शिवपूजे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर विभाग, जिल्हा अहमदनगर यांच्या मार्गदर्शनाखाली श्री संजय आर ठेंगे, पोलीस निरीक्षक Rahuri police station, police head constable Ashok Shinde, police head constable Vikas Salve, police head constable Suraj Gaikwad, police head constable Rahul Yadav, police Namdar Praveen Bagul, police constable Pramod Dhakane, police constable Nadeem Shaikh, police constable Sachin Tajne, police constable Govardhan Kadam, police constable Ajinath Pakhare, Satish Kurhade, Ankush Bhosale, mobile cell श्रीरामपूरचे police Namdar Sachin Dhanad, police Namdar Santosh Darekar, police station हे कार करत होते. सदर गुन्ह्याबाबत इतर काही माहिती द्यायची असल्यास श्री पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, राहुरी पोलीस स्टेशन, संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद अकरा सत्तेचाळीसवर माहिती द्यावी. संजय आर ठेंगे, पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन राहुरी.